ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्या मतदारसंघात त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, पंधरा वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हते. जयभाऊ, तुमचं नेतृत्व या जिल्ह्याला मिळालं, खरोखर सांगतो, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला, तरी हक्कानं समजावून सांगणार, प्रेमानं जवळ. देवेंद्र दादा, तुमचं काम, मोठे परिवाराचं काम त्या सोलापूर शहराला, जिल्ह्याला चांगलं माहित आहे.
आवर्जून उपस्थित असलेले अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार, खरं तर पाणीदार आमदार आदरणीय सचिनदादा कल्याणशेट्टी आपल्याला विनंती करते, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या सोलापूर शहरमध्ये, शहर मध्यमध्ये जे विविध कामांचं विविध कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा ज्यांच्या हस्ते होत आहे ते आमचे सन्माननीय नेते, मार्गदर्शक, या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ, मंचावर उपस्थित या मतदारसंघाचे लाडके आमदार, मंचावर उपस्थित महापालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त आदरणीय सचिन ओंबासेजी, मंचावर उपस्थित या सोलापूर शहराचे माजी अध्यक्ष विक्रमजी देशमुख, माजी महापौर श्रीकांत श्रीकांत किशोरजी देशपांडे साहेब, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण आणि आमचे नांदगावकर, मंचावरील सगळे मान्यवर, देशपांडे साहेब, दिलीप भाऊ कोल्हे, किसन जाधव साहेब, सगळेच मंचावरचे मान्यवर, या ठिकाणी जमलेले सगळे माता भगिनी, सगळे वडीलधारी, जास्त वेळ बोलत नाही. आज जयभाऊ इथं आले विविध कामांच्या भूमिपूजन लोकार्पण सोहळ्यासाठी. राजकारण असेल, प्रत्येक गोष्ट क्रिकेटच्या अँगलमध्ये बघायची सवय. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी कसोटीचा काळ जास्त होता, कुठला प्लेअर किती वेळ जास्त खेळतोय ह्याला जास्त महत्व. पण आता टी ट्वेंटीचा जमाना आहे आणि टी ट्वेंटी जमान्यामध्ये कमी बॉल आणि जास्त रन कोण करतो त्याला महत्व. स्ट्राईक रेटचा जमाना आहे आणि अशा स्ट्राईक रेटच्या जमान्यात देवेंद्र दादासारखा शेंडेफळ तिथे सगळ्यात लहान असतो ना. आमच्या पाच आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान. त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असले जयाभाऊ सहजिकच जे सगळ्यात धाकटा आहे, जास्त लाडका आहे, तर जयाभाऊंचा नाही देवेंद्र भाऊंचा पण लाडका. त्या मतदारसंघात त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, पंधरा वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हते. पण ह्या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या, हा कार्यकर्ता, हा नेता त्या शहराचा कायापालट आहे. आदरणीय आमच्या सहकारी देवेंद्र दादा तेवढ्याच मोलाची, फक्त देवेंद्र दादाला नाही, आम्हा सगळ्या आमदारांना साथ देणारे जयाभाऊ. तुमच्यामुळे चांगलं झालं सोलापूर जिल्ह्यात आमचं. त्यापूर्वी बाहेरचं पालकमंत्री, बाहेरचं तुम्ही एवढ्या वेळा सोलापूरला यायला लागले, बाहेरचं पालकमंत्री म्हणायचंच नाही. आता मी तर देवेंद्रला विनंती करणार होतो, मान करता तसंच होत आहे, आमच्यापेक्षा जास्त सोलापूरला तुम्ही दिसायला लागले. त्या सोलापुरातल्या प्रत्येक गोष्टीकडे देवेंद्र भाऊ काय करायला लागले, काम करायला लागले, तर तुमची वारी आज छोट्या छोट्या गोष्टी कमी झाल्या, लक्ष घाल. सचिन कुठे कमी पडतोय, देवेंद्र कुठे कमी पडतोय, अजून कुठले नेते कशात कमी पडतात, बारकाईने लक्ष घालणार. जयभाऊ, तुमचं नेतृत्व या जिल्ह्याला मिळालं, खरोखर सांगतो, एक चांगला मार्गदर्शक मिळाला, चांगला भाऊ मिळाला, तरी हक्कानं समजावून सांगणार, प्रेमानं जवळ घेऊन सगळ्या बाजूनी जाऊन घेत या जिल्ह्याचा चौथरे विकास जे तुम्ही करत आहात. आम्ही सगळे आमदार असतील, लोकप्रतिनिधी, तुमचे शतशः आभार मानतो. देवेंद्र दादा, तुमचं काम, मोठे परिवाराचं काम त्या सोलापूर शहराला, जिल्ह्याला चांगलं माहित आहे. आणि त्या दोन भाऊंची साथ, जयाभाऊ आणि देवाभाऊ, त्या दोघांची साथ असल्यामुळं आतापर्यंत ज्यांनी जरी या शहराचं प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्याचा रेकॉर्ड तोडून काम करणार, देवेंद्र दादा काम करणार याची खात्री आहे. ज्या सगळ्या बोलता तुमच्या सगळ्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सिद्धरामेश्वर तुमच्या कर्तृत्वाला असंच यश देऊ आणि जयभाऊ तुमचं जो प्रेम आशीर्वाद आम्हाला असंच वृद्धिंगत हो अशी प्रार्थना करून धन्यवाद. जय हिंद.
संघातील सहा आयुष्मान आरोग्य मंदिरांचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा लोकार्पण सोहळा संपन्न करतो आहोत. या लोकार्पण सोहळ्याला आपण जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या पालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, डॉक्टर अरुंधती हराळकर आणि व्यंकटेश आर्गे यांचा सन्मान आपण पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते करणार आहोत. तीनही मान्यवरांना सन्मान स्वीकारण्याची विनंती. आदरणीय जयकुमार भाऊ गोरे आपल्याला विनंती, आपण पालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यासह डॉक्टर अरुंधती हराळकर आणि व्यंकटेश आर्गे यांचा सन्मान करावा. यानंतर शांतीनगर आयुष्मान आरोग्य मंदिराचे डॉक्टर मुबशरीन यादगीर यांनी तयार व्हायचंय. आपलाही सन्मान पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. सर्वप्रथम पालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यासह डॉक्टर अरुंधती हराळकर, व्यंकटेश आर्गे यांचा पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सन्मान करण्यात येईल. यानंतर शांतीनगर आयुष्मान आरोग्य मंदिराचे डॉक्टर मुबशरीन यादगीर यांचा सन्मान जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. त्यानंतर कुंची कोरवे गल्ली आयुष्मान आरोग्य मंदिराचे डॉक्टर सानिया सय्यद यांनी तयार राहावं अशी विनंती. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण हे तीन सन्मान केलेले आहेत. इतर सर्व मान्यवरांचं आम्ही शब्दसुमनांनी आदर सन्मान करतो आहोत आणि आपल्याला स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. इतर सर्व आरोग्य अधिकाऱ्यांचा आम्ही शब्दसुमनांनी सहर्ष आभार मानतो आहोत आणि आपला आदरपूर्वक सादर स्वागत करतो आहोत. मनस्वी धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. महाराष्ट्र राज्याचे विकसनशील, कार्यतत्पर आणि महाराष्ट्र राज्याचा पण सोहळा सन्माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय अतिथीगण यांच्या शुभ हस्ते आपण करतो आहोत. आपल्या सोलापूरच्या वैभवामध्ये भर घालणारं असं हे नवं स्थान म्हणजे अर्बन स्ट्रीट मल्टी पार्कचं लोकार्पण आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते करतो आहोत. जोरदार टाळ्यांनी याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला असं आपण जाहीर करूया. मान्यवरांच्या मनोगताच्या नंतर आपण वही वाट वह्यांचं वाटप करणार आहोत. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची आम्ही विनंती करतो आहोत. खरं तर सोलापूर शहर मध्यमध्ये होत असलेल्या विविध चौदा कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ सोहळा आज आपण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करतो आहोत. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने.